मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र सचिन पत्तेवार. मित्रांनो, मार्केटमध्ये फिरताना असे लक्षात येते की बऱ्याच लोकांच्या सध्या बोलण्यातून नकारात्मकता जाणवते, मग तो व्यवसाय असो किंवा नोकरी असो. यामध्ये जे काय फास्ट गतीने चेंजेस होत आहेत, तर त्याला अनुसरून लोकांमध्ये संभ्रम आहे. कारण ज्या पद्धतीने मार्केटमध्ये व्यवसायामध्ये असो किंवा नोकरीमध्ये असो, सर्वच गोष्टीमध्ये गतिशीलता वाढलेली आहे. पहिल्यासारख्याच गोष्टी आता तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय बाजार आज दोन्हीकडे मिक्स होत आहे, तिकडच्या इकडे, इकडच्या तिकडे गोष्टी होत आहेत, त्यामुळे जी गतिशीलता वाढलेली आहे, तर त्यामध्ये व्यवसायाचं स्वरूपसुद्धा वाढत चाललेले आहे. आणि मग अशा वेळेला आपल्याला आपल्यासुद्धा गतीमध्ये बदल करावा लागेल आणि आपल्या विचारामध्ये बदल करावा लागेल. आपण ज्या गोष्टी अगोदर पासून करत आलो आहे, त्याच गोष्टी वारंवार आपण करत राहिलं तर आपण आताच्या परिस्थितीला मात करू शकणार नाही. कारण जे काय बदलाव व्हायला लागलेत ते बदलाव आपल्या म्हणजे समजण्याच्या पलीकडचे आहेत. त्यामुळे आता नवीन रिव्होल्युशन काय आहे आणि त्याला आपण कशा रीतीने फॉलो करून आपण आपले स्थैर्य आणू शकतो, यावर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. अगोदरचा काळ वेगळा होता. अगोदर कसं आहे की बाबा एखादा व्यवसाय आपल्या वडिलोपार्जित लोकांनी सुरू केला असेल, आजोबांनी सुरू केला आहे, तर ते वडील चालवत होते, वडील चालवत होते व्यवसाय मुलगा चालवत होता. पण आता इथून पुढं तशी परिस्थिती राहणार नाही आहे. वेळोवेळी नवनवीन चेंजेस एकदम झपाट्याने होत राहणार आहेत आणि आपल्यालासुद्धा आपली मानसिकता बदलून नवीन जे काय चालू आहे त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन ते शिकून आपण कशा पद्धतीने करू शकतो यावर विचार करणं गरजेचं झालं आहे. ज्या पद्धतीने मार्केटमध्ये नवीन गोष्टी येतात त्याला अनुसरून नवीन अपॉर्च्युनिटीज पण येतात, पण आपण त्या डिव्हिजनशी, त्या विभागाशी संलग्न नसतो, त्यामुळे आपल्याला कळत नाही की ती अपॉर्च्युनिटी तिथं आहे. तर आपण पहिला जे बिझनेस करलो त्याच्यापेक्षा चांगल्या अपॉर्च्युनिटीज तिथं आपल्याला मिळू शकतात. पण ते कधी आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व झाल्यानंतर, त्याची माहिती घेतल्यानंतर. त्यासाठी नवीन नवीन याचं माहिती घ्यायला पहिला सुरुवात करा. करायचं नाही करायचं ह्या गोष्टी नंतरच्या आहेत, पण आपण माहिती ठेवत राहिला तर आपले जीवन सुरळीत होईल आणि आपल्याला काहीतरी एक नवीन करण्याचा मार्ग मिळेल. जर आपण बघायचीच इच्छा नाही ठेवली तर आपण कधीच कुठल्या त्रासातून बाहेर येणार नाही. आता तुम्ही मोबाईलचाच घ्या. आज मोबाईल इतके हाय लेवलचे मोबाईल विकले जाते, आज 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख किमतीचे मोबाईल विक्री व्हायला लागले. मग मला सांगा, जर असे मोबाईलची विक्री जर तेजीने होत असेल तर त्याची रिपेरीसुद्धा होणार नाही का? रिपेरीलासुद्धा तेवढेच लोकं लागणार नाहीत का? त्याच्या सॉफ्टवेअरच्या कामाला तेवढेच लोकं लागणार नाहीत का? आज ऑनलाईन जास्त वाढलेलं आहे, त्याला अनुसरून लॅपटॉपचं काम वाढलेलं आहे. मग लॅपटॉप रिपेरी आपण करायला शिकलं तर त्याचा फायदा होणार नाही का? जास्त पैसे न घालता सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही डोकं घातलं तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा आपल्याला स्थैर्य मिळवू शकता.
फक्त काय तर नवीन करायची आणि आपण सेल्फ एम्प्लॉयमेंट करण्याची मानसिकता ठेवली पाहिजे. आपण पहिल्यापासून सेक्युअर्ड विचार करण्याच्या मागं जास्त लागलेलो आहे. फक्त आपल्याला ठराविक काम करून एक फिक्स पगार घरी आली म्हणजे बास झालं, या वृत्तीमुळे आपण नवीन कुठलं काही करायच्या विचारामध्येच नाही आहे. तर मित्रांनो, त्यासाठी थोडं विचारसरणीला बदला, तरच तुम्ही सेक्युअर जीवन जगू शकता. धन्यवाद.